ह्याच्यावर ह्याच्यावर करताय का तुम्हाला एक यायच्यात
आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख मान्य शरदराव कनसे साहेब यांची सातारा लोकसभा मतदारसंघासाठी निरीक्षक म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांकडून नेमणूक करण्यात आली आणि ती नेमणूक झाल्यावर त्यांनी तातडीने सातारा जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा बैठक घेण्याचा कार्यक्रम जाहीर केला आणि त्याप्रमाणे परवा वाई विधानसभा, त्याचबरोबर मा सातारा आणि जावळी विधानसभेची परवा बैठका घेण्यात आल्या.
वरती आणू कॉलर.
काल दिवसभरामध्ये कराडमध्ये कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण विधानसभेचा आढावा घेण्यात आला. आज कोरेगावचा आढावा होता, परंतु कोरेगावचे एका तालुका प्रमुखाचे वडील वारल्यामुळं आज सगळे पदाधिकारी तिकडं असल्यामुळे एक चार पाच दिवसानंतर कोरेगावचा आढावा होणार आहे. परंतु सातारा जिल्ह्यामध्ये ज्या काही आढावा बैठक घेण्यात आल्या त्या बैठकीचा इतिवृत्तांत कनसे साहेब आपल्याशी चर्चा करतात.
चार दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने सातारा जिल्हा लोकसभा या मतदारसंघाचं निरीक्षक पदासाठी म्हणून माझी निवड झाली आणि त्या अनुषंगाने पूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व विधानसभा आणि त्या सर्व विधानसभेच्या अंतर्गत येणाऱ्या आमच्या सर्व पदाधिकारी यांच्या विधानसभा वाईज आढावा बैठका घेतल्या. जवळजवळ पाचही विधानसभेमध्ये आम्ही आढावा बैठक पूर्ण केलेल्या आहेत. एक विधानसभा राहिलेली आहे. आता सांगितलं की एका पदाधिकाऱ्याचे वडील वारल्यामुळे ते आपण चार दिवस पुढे ढकलली. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. सी एम साहेबांनी ज्या पद्धतीनं कामाचा धडाका लावलेला आहे त्याच्यावरती प्रेरित झालेली लोकंसुद्धा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संख्या दिसून येते. सर्व पदाधिकाऱ्यांच्या ज्या काय पदाधिकाऱ्यांना सूचना द्यायच्या होत्या, पक्षवाढीचं जे काय काम होतं त्या सर्व आम्ही या आढावा बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे. मग ती शिवदूत असेल किंवा सु बूथ प्रमुख असतील, प्रत्येक गावामध्ये शाखा असली पाहिजे अशा हिशोबाने आम्ही नियोजन केलेलं आहे. जिथं गाव तिथं शाखा, जिथं घर तिथं शिवसैनिक या पद्धतीची रचना या जिल्ह्यामध्ये असली पाहिजे आणि बऱ्यापैकी तशी रचना सध्या तरी दिसून येते आणि पुढीलसुद्धा ज्या काय बाकी आहेत त्या ठिकाणी आम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे.
याच्या अगोदर मी भूमिका मांडतो.
मत हा त्याच्यानंतर पण तुम्ही बोलला होता की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आम्हालाच मिळावा.
हे बघ साहेब, मी बोलतो बरं का अजितराव, बोलतोय, तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो.
आत्ताची भूमिका तुमची काय?
हे बघा, शिवसेनेचाच हा मतदारसंघ आहे. युतीच्या वाटपामध्ये हा मतदारसंघ सेनेकडे आहे आणि सेनेच्या माध्यमातून दोन हजार नऊला मी स्वतः उमेदवारी या जिल्ह्यातून मी लढलेलो आहे आणि दोन हजार चौदाला देखील मी लोकसभा लढलेलो आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हा एकोणीसची लोकसभा होती पंचवार्षिक, त्यावेळी देखील उद्धवजींनी मला माझा एकमेव प्रवेश आहे जो भाजपमधून त्यावेळी सेनेमध्ये झाला, का तर हा मतदारसंघ सेनेकडे आहे म्हणून माझा प्रवेश तेव्हा करून घेतला. भाजपनी देखील सांगितलं की तिकडं जाऊन लढा आणि उद्धवजींनी बोलवून मला त्यावेळी माझा प्रवेश घेतला. पण त्यावेळी अचानकपणे माथाडी कामगारांचे नेते म्हणून नरेंद्र पाटलांचं नाव समोर आलं आणि असं सांगण्यात आलं की पाच लाख मतं त्यांची आहेत आणि त्यामुळे ते नक्की निवडून येतील. आणि म्हणून आयत्या वेळी सगळ्या त्या उद्धवजींनी वगैरे मला सांगितलं की साहेब आपण थांबून तुम्ही वाई विधानसभा लढा आणि तुम्ही आत्ता लोकसभेला आपण नरेंद्र पाटलांना, कारण का तर त्यांच्यावरती भाजपकडून दबाव होता त्यावेळी, आणि त्यावेळी नरेंद्र पाटलांना तिकीट देण्यात आलं मी थांबल्यावर. आता असा विषय आहे की ते धनुष्यबाणावर लढले, सेनेचा मतदारसंघ आहे म्हणूनच ते धनुष्यबाणावर लढले. आणि आता चोवीसला चो त्या दरम्यान उदयनराजेंनी राजीनामा दिला आणि पोटनिवडणुकीचे पोट त्यांनी राजीनामा दिल्यावर पोटनिवडणूक लागली, त्यांनी भाजपमध्ये तेव्हा प्रवेश केला होता आणि त्यावेळी सर्वानुमते ठरलं की ते भाजपमध्ये आहेत. त्यामुळं पोटनिवडणुकीच्या वेळी हा मतदारसंघ पोटनिवडणुकीसाठी भाजपला देण्यात आला. याचा अर्थ भाजपचा मतदारसंघ असा होत नाही, हा मतदारसंघ युतीच्या वाटपामध्ये सेनेचाच आहे, त्यामुळं सेनाच लढणार. आम्ही सर्व शिवसैनिकांनी तशी मागणी केलेली आहे आणि आगामी काळामध्ये काल मी नागपूरला गेलो होतो तेव्हा मी माननीय मुख्यमंत्र्यांना पण हे सांगितलेलं आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पण हे मी सांगितलं आहे. त्यामुळं आमची मागणी आहे हा मतदारसंघ सेनेचा आहे आणि सेना लढणार. आता त्यासाठी वरिष्ठ निर्णय घेतील. राहिली गोष्ट सेनेचं जे मतदार आहे, सेनेचं मतदान जे तुम्ही पाहिले नरेंद्र पाटलांच्या ह्याच्यामध्ये पाच लाखाच्या आसपास जे सेनेला मतदान झाले, एक लाखाचा डिफरन्स आहे. एक लाखाच्या डिफरन्सनी उदयनराजे निवडून आले होते. एक लाखाच्याच डिफरन्सनी आत्ता आत्ताचे विद्यमान खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं आमचा जो पारंपरिक मतदार आहे तो आमच्याबरोबर आहे, पाच लाख ही आमची आहे. परंतु आजची समीकरणं बदललेली आहेत. आजच्या बदललेल्या समीकरणामध्ये आज शरद पवारांचा गट वेगळा झाला आहे, अजितदादांचा गट आमच्याकडे आलेला आहे आणि त्यामुळं तसंच जरी आमच्या सेनेमध्ये जरी झालं असलं तरी उबाठाची सातारा जिल्ह्यामध्ये बोटावर मोजण्या इतपतच मंडळी आहेत. त्यामुळं जी खरे शिवसैनिक आहेत ते सगळे शिवसैनिक माननीय बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक आहेत आणि ते हिंदुत्वासाठी ते आज आमच्याबरोबर सगळेजण आलेले आहेत आणि काम करतायत. त्यामुळं आजची परिस्थिती, आज जर सगळं जर पाहिलं तर जरी अजितदादांनी जरी तो म्हटले असतील त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये की हा सातारा आम्हाला पाहिजे, परंतु साताऱ्याचा विद्यमान खासदारच शरद पवार गटाकडे असल्यामुळं आज अजितदादांनी जरी मागितलं असलं तरी हा मतदारसंघ हा सेनेचा आहे आणि हे आता वरिष्ठ जेव्हा बसतील तेव्हा ते त्या ठिकाणी सांगतील आणि मला कुठली त्याच्यामध्ये काही शंका वाटत नाही आहे. एक लाखाचा डिफरन्स आहे, तो ऑलरेडी अजितदादा गट आमच्याकडे आलेला आहे. त्यामुळं जर हे तिकीट जर सेनेच्या माध्यमातून लढलं, ऑलरेडी सेनेने या ठिकाणी खासदार निवडून दिलेला आहे आणि त्यामुळं सेनेच्या माध्यमातून जर महायुतीचं तिकीट मिळालं, कुठलाही शिवसैनिक लढेल. तुम्ही नावाचं काय हे करू नका, आमच्यातला चंद्रकांत लढू शकतो, शारदा लढू शकते, जयवंत शेलार आहेत, रणजित आहे, आम्ही कोणीही लढायला आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला आदेश आला की आम्ही लढणार. ऑलरेडी ह्या ह्याच्यावरती काय दुमत नाही आहे की नाव कोणाचं.
तुम्ही इच्छुक आहे का मग?
शंभर मी तर मी लढलेलोच आहे. मला जर संधी दिली, मला जर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं लढा तर मी लढणार, कारण मी लढवय्या शिवसैनिक आहे.